नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ताईंनो, आपण आजच्या व्हिडिओमधून जिवतीची पूजा ही कशी करायची आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा कशी करावी, आईने आपल्या मुलाच्या रक्षणासाठी ही पूजा करायची असते, तर ही माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहेत. जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ताईंनो, जिवती जिवती ही मुख्यतः लहान मुलांची जीवनदायिनी देवी आहे. श्रावण महिन्यामध्ये दर शुक्रवारी जिवती पूजन हे व्रत केलं जातं. जिवती या व्रताची देवता आहे. जिवती आई ही लहान मुलांचे रक्षण करणारी देवी आहे. श्रावण महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी भिंतीवरती तुम्हाला गंधाने एक जिवतीचे चित्र काढून घ्यायचे आहे किंवा तुमच्याकडे जर जिवतीचे छापील चित्र असेल किंवा नसेल तर ते गुगलवरून तुम्ही प्रिंट जरी काढून घेतली तरीसुद्धा चालेल. तर ते छापील चित्र हे आहे ते लावून स्त्रिया हे त्यांची पूजा करतात. तर शुक्रवारी घरामधील सर्व लहान मुलांचे औक्षण करून जिवती आईला त्यांचे रक्षण करावे अशी आपण मनोभावे प्रार्थना करायची आहे. ताईंनो, श्रावणी शुक्रवार व जिवती पूजन हे अनेक घराण्याच्या कुलधर्म किंवा कुळाचार आहेत. श्रावणातल्या शुक्रवारी कुलदेवीची व देवी लक्ष्मीची आराधना करून सवाष्णींना पुरणाचे भोजन व हळदी कुंकू, फुलं, पानं व सुपारींसह दक्षिणा देऊन त्यांचा सत्कार केला जातो आणि श्रावणातल्या चारही शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते. या दिवशी संध्याकाळी फुटाणे आणि गुळाचा नैवेद्य हा दाखवून आरती केली जाते. ताईंनो, श्रावणातल्या चारही शुक्रवारी ही पूजा केली जाते. तर पंचवीस दोन हजार पंचवीसमध्ये एकोणतीस जुलै, पाच ऑगस्ट, बारा ऑगस्ट आणि एकोणीस ऑगस्ट रोजी श्रावणी शुक्रवार आहेत. तर तुम्ही या श्रावणी शुक्रवारी ही पूजा करू शकता. ताईंनो, तुम्हाला आता पूजा कशी करायची आहे, तर जिथे तुम्हाला पूजा मांडायची आहे तर ती जागा आहे ती जागा तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. मग त्याच्या ते जागा पुसून घेतल्यानंतर तुम्हाला तिथे पाट किंवा चौरंग असेल तो मांडून घ्यायचा. त्याच्यावरती जर तुमच्याकडे लाल रंगाचा कपडा असेल तर लाल रंगाचा कपडा टाकून घ्या. लाल रंगाचा कपडा अंतरल्यानंतर तुम्हाला सर्वात अगोदर गणपती बाप्पांचे पूजन करून घ्यायचे आहे. जर का तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही गणपती बाप्पांच्या स्वरूपामध्ये सुपारीचे सुद्धा पूजन करू शकता. तर ज्यावेळेस आपण सुपा गणपती बाप्पांचे पूजन करतो तर त्यावेळेस पहिल्यांदा दुधाने अकरा वेळेस अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना ओम गण गणपते नमः असा तुम्हाला जप करायचा आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा अकरा वेळेस पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यावेळेससुद्धा तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर ते झाल्यानंतर स्वच्छ पुसून, मूर्ती स्वच्छ पुसून तुम्हाला ह्याच्यावरती पाटावरती स्थापन करायची आहे. तर त्यावेळेस पाटावरती मूर्ती स्थापन करण्या अगोदर तुम्हाला थोडे खाली अक्षता टाकायचे आहेत, त्याच्या त्याच्यावरती हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि मग तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची आहे. ती केल्यानंतर गणपती बाप्पांना फूल वाहायचं आहे. जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते असा श्लोक म्हणत तुम्हाला जिवतीची पूजा ही करायची आहे. जिवतीची पूजा करताना तुम्हाला हा श्लोक म्हणायचा आहे. श्रावणातल्या चारही शुक्रवारी जिवतीची पूजा करायची आहे. ही पूजा ही संतती रक्षणार्थ म्हणजेच आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी मानली जाते. जिवतीच्या पूजेसह कुलदेवी लक्ष्मी मातेची सुद्धा पूजा करावी. या पूजेसाठी दुर्वा, फुलं, आघाड्याची पानं असणं हे खूप जास्त गरजेचं आहे. तर ह्या तिन्हींना खूप जास्त मान मान आहे. तर ह्या तिन्ही गोष्टी ह्या एकत्र करून त्यांची माळ करून ही जिवतीला घालावी किंवा शक्य नसेल तर ती अर्पण करावीत. त्याच्यानंतर एकवीस मण्यांचे कापसाचे वस्त्र हे घालायचे आहे. गंध, अक्षता ह्या व्हायच्या, धूप, दिवा हा अर्पण करायचा आहे. त्याच्यानंतर साखरेचा, चण्या फुटाण्यांचा किंवा गुळाचा हा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि जर का तुमच्याकडे ते नसेलच तर पुरण पूर्णावरणाचा नैवेद्यसुद्धा दाखवला तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला आरती करून घ्यायची आहे. जिवतीची पूजा झाल्यानंतर आपल्या घरामधील मुलांना ह्या पाटावरती बसवून त्यांचे औक्षण हे नक्की करायचं आहे. श्रावण शुक्रवारी कुलदेवीची व देवी लक्ष्मीची आणि जिवतीचीही पूजा करावी. फुले, आघाडा, दुर्वा ह्यांची एकत्र करून केलेली माळ, कुंकू लावलेला एकवीस मण्यांचा कापसाचा चौसर हा देवीला घालायचा आहे. गंध, हळद, कुंकू, अक्षता वाहायच्या. त्याच्यानंतर जिवतीची आरती करायची आहे. विड्यांच्या पानाबरोबर सुपारी व फळ ठेवून दूध, साखरेचा आणि गुळासह चणे फुटाण्यांचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. तर ताईंनो, आपण जिवतीची पूजा ही आपल्या मुलांच्या रक्षणासाठी करत असतो. जिवतीची पूजा आरती ही करून झाल्यानंतर घरामधील लहान मुलांना पाटावरती बसवून त्यांना ओवाळायचं, कुंकू लावून चणे, गुळ, फुटाणं व आरत्याचं वाण हे द्यायचं. आपल्या मुलांच्या कल्याणासाठी व दीर्घायुष्यासाठी देवाकडे हे प्रार्थना करायची आहे. मुलं जर परगावी असल्यास तर चारी दिशेला हे औक्षण करायचं आणि अक्षता टाकाव्या, म्हणजे परगावी असलेल्या मुलांचे औक्षण केले औक्षण हे केल्यासारखं होतं. जर ताईंनो, जर का तुमची मुलं ही बाहेरगावी किंवा परगावी असतील तर तुम्हाला चारी दिशेला औक्षण करून अक्षता टाकायच्या आहेत, म्हणजे परगावी असलेल्या मुलांचं सुद्धा औक्षण केल्यासारखं होतं. श्री जीवतीची आरती. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. श्रावण एताची आणू प्रतिमा, गृहात स्थापुनी करू पूजना. आघाडा दुर्वा माळा वाहूया, अक्षता घेऊनी कहाणी सांगूया. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी.
पुरणपोळीचा नैवेद्य दाऊ, सुवासिनींना भोजन देऊ, चणे हळदी कुंकू दूधही देऊ, जमुनी आनंदी आनंदे आरती गाऊ. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. सटवीची बाधा होई बाळांना, सोडविसी त्यातुनी तुची तयांना, यासाठी तुझला करती प्रार्थना, पूर्णही करी मनोकामना. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. तर ताईंनो, अगदी अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला दर शुक्रवारी जिवतीची पूजा ही करायची आहे. आपल्या मुलांच्या रक्षणासाठी तुम्हाला ही पूजा करायची आहे. तर व्हिडिओमधील माहिती ही तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.